जुईला येते पूर्णा आजीची आठवण, कलाकारांना सावरणं झालं कठीण. ठरलं तर मग मालिकेत पूर्णा आजीची भूमिका साकारणारी ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं शनिवारी 16 ऑगस्ट रोजी वयाच्या 69व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अचानक जाण्याने चाहते आणि कलाकारांमध्ये मोठा धक्का बसला आहे. या धक्क्यातून सावरणं सगळ्यांनाच कठीण झालं आहे. यातच अभिनेत्री जुई गडकरीने हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ शेअर करून आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. शो मस्ट गो ऑन किती सहज म्हणतात ना हे वाक्य हल्ली, पण खरंच इतकं सोपं आहे का ते? इतकं सहज मूव्ह ऑन करणं? जेवणाच्या टेबलावर आता रोज दुपारी गोड खाण्यावरून भांडण नाही होणार. मृत्यू हेच आयुष्याचं अंतिम सत्य आहे, पण तरीही अजूनही आपण हे मान्य करायला तयार नाही. जुईच्या या पोस्टवर अनेक जणांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर आता मालिकेत पूर्णा आजीची भूमिका नक्की कोणती अभिनेत्री साकारणार यासाठी देखील चर्चा सुरू आहे. तुमच्या मते पूर्णा आजीची ही भूमिका कोणत्या कलाकारांनी साकारावी असं तुम्हाला वाटतं हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.